एक फ्लेक्स लावण्याच्या कारणावरून एक सात आठ जणांच्या गटाने एका व्यक्तीला ब्रुटली त्याचा संध्याकाळी त्याचे आई वडील घरात होते, सगळे चहा पित होते, त्याला कोणीतरी आवाज दिला, तो खाली गेला आणि तेवढ्यात दोन पाच मिनिटाच्या आत त्याचा खाली खून झाला. मग आई वडील आवाज ऐकून खाली पळत आले आणि त्यांची केस अशी होती की आम्ही त्याला दवाखान्यात नेत असताना विचारलं, बाळा तुला कुणी मारलं? मग त्यांनी आम्हाला एक दोन तीन चार अशा आठ लोकांची नावं सांगितली. डॉक्टरांनी मृत घोषित केला. त्याचे जखमांमुळे त्याचे दोन्हीही गाल हे फुटलेले होते. त्याच्या लंग्समध्ये, फुफ्फुसामध्ये त्याच्या आरपार छिद्र पडलेलं होतं. आता अशी ज्यावेळेस परिस्थिती असेल तो आठ जणांची नावं, त्यांच्या हातात कुणाच्या हातात कोणतं हत्यार होतं, त्यांनी कोणत्या कारणासाठी मला मारलं, हे तो सांगणं शक्य आहे का? मग ते न्यायमूर्तींनी ती घटना मान्य केली, आमचा डिफेन्स मान्य केला की त्याचा खून झालाय हे खरं आहे, पण याच आरोपींनी केला, याच मारेकऱ्यांनी केला, जे त्याचे आईवडील सांगू पाहतायत त्याच्यावर विश्वास ठेवण्या इतपत पुरावा नाही आहे.